हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये कामगार तलाठ्याची तलाठी कार्यालयात हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ राहुरीतील महसूल व कामगार तलाठी संघटनेच्या वतीनं एक दिवसीय कामबंद आंदोलन करण्यात आलंय. वसमत तालुक्यातील संतोष पवार या कामगार तलाठ्याची तलाठी कार्यालयात निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून राहुरीत महसूल व कामगार तलाठी संघटनेनं एक दिवसीय कामबंद आंदोलन करत प्रशासनाला निवेदन दिलंय. नायब तहसीलदार संध्या दळवी आणि रावसाहेब आवटी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, वसमत तालुक्यातील आडगाव येथे तलाठी संतोष पवार हे कार्यालयात काम करत असताना त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. महाराष्ट्रासारख्या राज्यात अशा प्रकारे एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यासोबत खुनाची घटना घडणं हे अत्यंत भ्याड, निंदनीय आणि घृणास्पद असून या घटनेचा maharashtra राज्य तलाठी संवेदनशील आणि दुःखद भावनेनं निषेध व्यक्त करतो. केवळ आपल्या कुटुंबातील शेतजमीन नातेवाईक कुणाला तरी हाताशी धरून परस्पर त्यांच्या नावावर करून घेतील काय अशा संशयावरून आरोपीने तलाठी संतोष पवार यांचा खून केल्याचं मिळालेल्या माहितीवरून कळतंय. मात्र चुकीच्या बातम्या पसरवल्याने यात विनाकारण तलाठी संवर्गाला बदनाम केलं जातंय. ही बाब खेदजनक आहे. यातील खुलासा आपल्या स्तरावरून होणं अपेक्षित आहे. या घटनेमुळे मयत तलाठी संतोष पवार यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. केवळ संशयामुळे त्यांचा कोणताही दोष नसताना आरोपीच्या चुकीच्या मानसिकतेमुळे तलाठी पवार यांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेनं तलाठीच नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण झालंय. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेचा maharashtra राज्य तलाठी संघटना शाखा राहुरीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.